शेतकरी आक्रोश मोर्चाला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राची आणि आघाडीची मुलुक मैदान तोप माननीय खासदार संजयजी राऊत, संसद रत्न पुरस्कार ज्यांनी अनेक वेळा मिळवला, असा बहुमान मिळवला अशी आपली भगिनी खासदार सुप्रियाताई सुळे, लोकसभेमध्ये ज्यांचा आवाज लोकसभेनं आणि देशानं ऐकला, हस्तलिखित हिंदीत ऐकला, अरे हा कोणाचा आवाज, सगळे म्हटले हा महाराष्ट्राचा आवाज, असे आपले खासदार अमोलजी कोल्हे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, पुन्हा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय आमदार संजयजी जगताप, शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे, सन्माननीय आमदार अशोकराव पवार, आमदार धंगेकरजी, त्याचप्रमाणे माननीय जगन्नाथजी शेवाळे, माननीय मोहनदादा जोशी, अंकुशजी काकडे, आदरणीय नानी ढोले पाटील, आमदार महादेवजी बाबर, देवीदासजी भन्साळी, बाळासाहेब शिवरकर, प्रशांतजी जगताप, संजयजी मोरे, सुरेशजी भोर आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आपण सर्व बंधू आणि भगिनी, शेतकरी आक्रोश मोर्चा हा निघाला अमोलजींच्या नेतृत्वाखाली. प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळाला. उत्स्फूर्तपणे आम्हाला बातम्या ऐकायला मिळत होत्या की खूप लोक येत आहेत, भेटतायत आणि त्यांच्या आक्रोश मोर्चाच्या ला पाठिंबा देत आहेत. शेतकरी येत आहेत, तसेच कामगार येत आहेत, युवक येत आहेत, महिला येत आहेत आणि एक आक्रोश मोर्चानं महाराष्ट्रामध्ये निव्वळ तुमच्या विभागात, तुमच्या खासदारकीच्या भागामध्ये नाही, तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण करण्याकरता मोठं काम केलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अमोलजींचे भाषण ऐकण्याकरता युट्यूबवर शेतकरी आक्रोश मोर्चाचे तुम्ही मुद्दाम पहा. मी मुद्दाम पाहिलं तर कालचा आकडा, कालचा जो होता तो 3 लाखाच्या वर गेलेला होता. शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन हा मोर्चा इथपर्यंत आलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की शेतकऱ्याला आक्रोश मोर्चा काढावा लागतो आहे. आक्रोश मोर्चा काढून नाही, आता इथून पुढच्या काळात जर नीट झालं नाही तर हल्ला बोल मोर्चा आपल्याला काढावा लागेल, हे लक्षात ठेवा.
अरे, आपल्याला परंपरा यशवंतराव चव्हाण साहेबाची आहे. संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस स्थापन झाला त्या अगोदर चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र आणि तिथला शेतकरी हा कृषी औद्योगिक कशा पद्धतीनं होईल, त्याच्या जीवनामध्ये संपन्नता कशी येईल याचा विचार करणारे यशवंतराव चव्हाण. त्यानंतर आपण पाहतो की आदरणीय वसंतराव नाईक साहेब, जर हा महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मला शनिवारवाड्यापुढे फाशी द्या म्हणणारा मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब, त्यांची परंपरा आपली, वसंतदादा पाटलांची परंपरा आपली. आणि ही परंपरा शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची, शेतकऱ्याला ताकद देण्याची, महाराष्ट्र स्वयंपूर्ण बनण्याची, विविध अंगानं महाराष्ट्र फुलला पाहिजे याकरता काम करणारी ही परंपरा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पुढे नेली. ताई, आम्हाला तुम्ही काँग्रेसचं खूप चांगलं सांगितलं इथं. काय नाही केलं काँग्रेसनं? काँग्रेसवाल्याला सुचलं नाही ते तुम्हाला सुचलं, चांगलं झालं. खरं आहे की संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये जे काही बदल आहे त्यामध्ये हा विचार, काँग्रेसचा विचार, हा पुरोगामी विचार, ही विचारसरणी आहे, पक्ष नाही, ही विचारसरणी आहे. आणि ती विचारसरणी घेऊनच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं एकत्र पद्धतीनं सरकार चालवली आणि पुढे नेण्याचं काम केलं. शरदचंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस देशामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करत होते, त्यांचे 10 वर्ष, पण माझे 6 वर्ष त्यांच्याबरोबर मी खातं मागून घेतलं. तुम्ही म्हटले की देशाला कृषी मंत्री नाही, सांगू शकत नाही. राज्याला प्रत्येक 6 महिन्याला कृषी मंत्री बदलला गेलाय, कधीच गंभीर नाही, कधीच गांभीर्यानं कृषी खातं घेतलेलं नाही. मी पाठी मागून घेतलं खातं, म्हणलं मला कृषी खातं पाहिजे. विलासराव देशमुख साहेब होते त्यावेळेस, कारण पवार साहेब देशामध्ये कृषी मंत्री आहे, आपल्याला काम चांगलं करता येईल, मी मागून घेतलं. आणि सगळ्यात चांगला काळ, सगळ्यात सुंदर काळ जर शेतकऱ्याकरता कोणता असेल महाराष्ट्रामध्ये तर तो 6 वर्षाचा आणि साहेबांचे 10 वर्ष पाहिलं आपण तर विविध अंगानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्या कालखंडामध्ये झालं. कृषी विद्यापीठाला ताकद देण्याचं काम झालं. शेतकरी अडचणीत येईल ते उभा त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यावेळी झालं. आणि सगळ्यात जास्त विकास दर कृषीच्या क्षेत्रातला हा आदरणीय पवार साहेब केंद्रात आणि मी राज्यात मध्ये असताना हा सगळ्यात जास्त विकास दर राहिला. हे रेकॉर्डवर मी सांगतोय, 2007 सर्वात जास्त विकास दर होता, कारण जाणीवपूर्वक केंद्र आणि राज्य शेतकऱ्याकडे पाहत होतं म्हणून हा विकास दर झाला होता. आजची परिस्थिती काय आहे?
काय आहे पूर्व विदर्भाची परिस्थिती? तिथल्या धानाचं, तिथं भाताला धान म्हणतात, धानाची परिस्थिती काय आहे? अतिवृष्टीनं तिथला धान नासून गेला. सरकार नीट पाठीशी उभं राहायला तयार नाहीये. संत्र्याची अवस्था, अवकाळी पावसाने नुकसान झालं. विदर्भातल्या कापसाचं सुद्धा पाऊस आला वेचणीच्या वेळेस नुकसान झालं. तिथल्या सोयाबीनचं नुकसान झालं. पुढे आंब्याचं नुकसान आपण पाहतोय. कोकणामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. आपल्याकडे पाहतो की आपल्याकडे कुठेतरी या सगळ्या याच्यामध्ये ऊसाला चार पैसे मिळतील असं वाटलं, साखरेचे बाजार वाढले तर लगेच तिथं इथेनॉलवर बंदी घातली उत्पादनावर आणि भाव पाडायचा कार्यक्रम झाला. आता म्हणतायत थोडीफार सवलत देतील, किती देतील मला माहित नाही. म्हणजे जिथं जिथं शेतकऱ्याला चार पैसे मिळतील तिथं शेतकरी अडचणीत. कांद्याला कुठेतरी चार पैसे मिळतील, कांदा शेतकरी हा जिरायतदार शेतकरी, गरीबाचा परिस्थिती कांदा पिकवतो, त्याला चार पैसे मिळतील म्हणल्यानंतर कांद्याला निर्यात बंदी आणि कांद्याचे बाजार वाढतात त्यावेळेस मात्र तुम्ही इजिप्तवरून कांदा आयात करता, पाकिस्तानचा कांदा यांना चालतो, तेव्हा काही धोक्यात काही येत नाही. हे कसं आज कांद्याला निर्यात बंदी याचा अर्थ काय? तुम्ही शेतकऱ्याच्या अन्नामध्ये, गरीब शेतकऱ्याच्या अन्नामध्ये माती कालवायला निघाले असा याचा अर्थ होतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. दुधाची चर्चा झाली, दुधाची चर्चा आपण पाहतो. दुधाचं कुठेतरी 38 रुपये, 35 रुपये, 36 रुपये बाजार झाला, आता 25 रुपयांना दूध खरेदी केलं जातंय. आम्ही विधानसभेमध्ये आग्रह धरला, विधानसभेच्या बाहेर आग्रह धरला की आता दुधाला दूध उत्पादक शेतकरी अडचणीतून हे सगळं करतोय, त्याला चांगली मदत झाली पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी खासदार साहेबांना, अमोलजी कोल्हेंना सांगेल की 5 रुपये दिले सहकाराला आणि याला दिले नाही एवढ्या पुरतं मर्यादित ते नाही. त्याने ज्या पद्धतीनं गुणवत्तेबाबत जर थोडीशी गंमत केलेली आहे याचा अर्थ असा की काहीच मदत कोणालाच होणार नाही, सहकारात सुद्धा मदत होणार नाही. आणि मग सरकारच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे की तुमचा हा निर्णय चुकीचा झालेला आहे. ज्यांनी समजून घेतला त्याला लक्षात येणार आहे. तुमचा विमा मिळायला तयार नाही, विम्याची पावती एका दाखवली तुम्ही, आता रुपया कांदा दाखवला, 55 रुपये फक्त विम्याचे आले एकाला, 55 रुपये दिले कशाला? विम्याच्या कंपनी रुपयात विमा म्हटलं पण त्याचा परिणाम एकच आहे, तर विम्याच्या कंपन्या हजारो कोटी रुपयाचा नफा आता मिळवायला तयार झालेले आहे. या वर्षी विमा कंपन्या कमीत कमी 5-6 हजार कोटी रुपये त्यांच्या घशात आम्ही घालणार आहोत, या सरकारच्या मदतीने घातले जाणार आहे. शेतकऱ्याला कुठे मदत व्हायला तयार नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही. बऱ्याच वेळा आम्ही पाहतो की सभागृहामध्ये जाहीर करतात परंतु नंतर मात्र अटी टाकतात. तुम्हाला आठवत असेल 350 रुपये कांद्याला देणार म्हणून जाहीर केलं होतं.
विचारा किती जणांना मिळाले. ज्यावेळेस 350 रुपये क्विंटलला मदत करू असं जाहीर केलं, कांद्याचा बाजार ज्यावेळेस पडला होता त्यावेळेस, त्यानंतर कांदा असा गोल पाहिजे, या रंगाचा असला पाहिजे, त्याचा वास असा आला पाहिजे. 100 अटी घातल्या, दिलं काहीच नाही. राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. हे या सरकारचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या सगळा आक्रोश जो आहे हा आक्रोश एवढ्या पुरता मर्यादित राहणार नाही. हा केंद्राला आणि राज्यामध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आपण बाळगली पाहिजे. तुम्ही शहरातल्या मंडळीला स्वस्त मिळालं पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही, ते दिलंच पाहिजे, त्याला परवडलं पाहिजे. महागाई प्रचंड वाढलेली आहे, त्याला परवडत नाही, जीवन कठीण झालेलं आहे. परंतु शेतकऱ्याच्या खिशात हात घालून नका. तुम्ही केंद्रानं स्वतःच्या खिशात हात घालावा, राज्यानं स्वतःच्या खिशात हात घालावा आणि नागरिकांना स्वस्त द्यावं. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीला सामोरं आपण जातोय, कठीण परिस्थितीत जातोय. गावोगावी बेरोजगार तरुणांची फळ्याच्या फळ्या उभ्या राहिल्यात.